नमस्कार, अंजली किचन मध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशा आषाढानिमित्त गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेले आहे. आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. हे तीन तीन वाट्यापेक्षाही जास्त आहे, पण आपण ह्याचं प्रमाण आज मोजून घेणार आहे परफेक्टपणे, व्यवस्थित प्रमाणासहित तुम्हाला रेसिपी दाखवते मी. इथे हे गव्हाचं पीठ मी चाळून ठेवलेलं आहे. डाळीचं पीठ घेतलं इथं एक वाटीभर बेसन पीठ, आपण गुळ घेतला इथं आपण मस्त चिरून असा एक वाटी भरून. आपल्याला लागणार आहे इथं थोडासा खाण्याचा सोडा, खसखस, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल आणि पाणी. आता सगळ्यात आधी सगळ्यात आधी आपण ही वाटी घेतलेली आहे, त्या वाटीचं प्रमाण घेणार आहे आपण. तर अशा प्रमाणे ही वाटी आपण इथं भरून घेतलेली आहे. एक, हे दोन आणि तीन, तीन वाटे आपण इथं गव्हाचं पीठ घेतलंय. तीन वाट्याला आपण तीन वा तीन चमचे भरूनच छोटेसे आपण यात हे बेसन टाकतोय. हा चिमूटभर सोडा टाकतोय. सोडा टाकल्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या अजिबात कडक होणार नाहीये, एकदम मऊसूत राहतात ह्या. अगदी तुम्ही महिनाभर जरी ठेवल्या तरी ह्याच्यामुळे एकदम मऊ राहतात, बिलकुल कडक होत नाहीये. तर तुम्ही एकदा हा सोडा टाकून कापण्या करूनच बघा. तर इथं आपण हा चिमूटभर सोडा टाकलेला आहे. आता ह्याच्यात टाकते मी मीठ चवीनुसार आणि ह्याच्यामध्ये टाकू आपण एक दोन चमचे भरून तेलाचे टाकलेत. कच्चं तेल टाकायचं आपल्याला. जर आपण तेल उकळून टाकलं तर आपल्या कापण्या कडक होतील, त्यामुळे व्यवस्थित कच्चंच आपण पीठ टाकून मीठ तेल टाकून घेतलं ह्याच्यामध्ये एक दोन चमचे छोटे. ह्याच्यात आपण तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊया पिठामध्ये. आपण पीठ मोजून घेतलेले तीन वाट्या, त्याच वाटीने आपण इथं एक वाटी भरून पाणी घेतोय आणि त्या पाण्यामध्ये आपण हा चिरलेला गूळ आहे हा टाकून देऊया. गॅस चालू करूया आणि पूर्ण ह्याच्या जरा हा गूळ वितळेपर्यंत आपण ह्याला गरम करून घेऊया. पाणी आपल्याला उकळायचं नाही, जर पाणी उकळवलं तर आपल्या कापण्या पुन्हा कडक होतील. फक्त हा गूळ आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये व्यवस्थितपणे. तर बघू शकता तुम्ही आपला गूळ पण आता पूर्ण वितळत आलाय, थोडासाच राहिला इथं आपला.
गॅस बंद करून घेऊया. पाणी जरा गरम झालंय आपलं. आता इथं आपला गूळ पूर्ण मिक्स झालाय पाण्यामध्ये. आता हे गुळाचं पाणी आपण थोडं जरा गाळून घेऊया, म्हणजे ह्याच्यात जर काही केर कचरा असेल, कारण की गुळामध्ये शक्यतो ऊसाचा वगैरे थोडा कचरा असतोच. तर अशा पद्धतीने आपण हे पाणी गाळून घेतलंय. आता इथं आपण थोडंसं थोडंसं हे पाणी टाकून जसं बसल तसं पाणी टाकूया आपण. तर बघू शकता तुम्ही आपलं सगळं माप एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट झालेलं आहे. पाणी, पीठ, गूळ सगळं व्यवस्थित ह्याला प्रमाण झालेलं आहे. तर मस्त आपला आता हा गोळा कापण्यांचा मळून झालेला आहे. इथं आपण थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपलं पीठ एकसारखं होईल. थोडासा तेलाचा हात लावून तर बघू शकता आपलं इथं पीठ हे छान मळून झालेलं आहे. अगदी सगळं माप, पीठ, मीठ, सोडा, पाणी सगळं व्यवस्थित आपण मोजून घेतलं होतं. अगदी कुठलंच काही कमी जास्त झालेलं नाहीये. आता ह्याला आपण एक पाच दहा मिनिटं असं झाकून ठेवूया. तर बघू शकता तुम्ही आपले दहा मिनिटं झालेले आहेत. पीठ आपलं छान झाले. पुन्हा एकदा ह्याला आपण याच्यावर मळून घेऊया. जरा हाताने ह्याला चांगलं मऊ करून घ्यायचं. अशा पद्धतीने ह्याला छान आपण मळून घेतलंय. आता थोडं पीठ लावूया आणि आपण आता कापण्या करायला पोळी लाटून घेतोय. आता ह्याच्यावर घेऊ आपण जरा खसखस टाकून घेऊया. खसखस दोन्ही बाजूनी लावूया थोडी थोडी आपण इथं.
तर एवढ्या जाडीची जाडीची आपण इथं मस्त ही पोळी लाटून घेतलेली. आता आपण इथं कापण्या कापा थोडा जरा इथं आपण पळपट तिरका करायचा. तर अशा पद्धतीने आपण ह्या छान अशा कापण्या कापून घेतल्यात, बघू शकता तुम्ही मस्त अशा अशा पद्धतीने आपण ह्या कापण्या आता करून घेतल्यात. ह्या पद्धतीने आपण ह्या सगळ्या आता बनवून घेतोय, जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपल्याला. अजून एकदा बनवून घेऊया. तर आता इथं अशा पद्धतीने आपल्या सगळ्या ह्या कापण्या बनवून झालेल्या आहेत. इकडे तेल पण आपलं छान तापले. आपण आधी बघूया तेल तापले का. आता इथं आपलं तेल छान तापले. आपण एक एक कापणी यात सोडून घेऊया. बघू शकता आपल्या कापण्या किती छान झाल्यात. गॅस थोडा आपण इथं बारीक करतोय, जास्त कडक तेलावर घ्यायच्या नाहीत ह्या तळून.
बघू शकता तुम्ही इथं आपल्या सगळ्या कापण्या एकदम छान अशा फुगल्यात मस्त. खरं तर हा खूप जुना पारंपरिक पदार्थ हा शक्यतो केला जात नाही, पण आषाढ महिन्यात तर हा शंभर टक्के केला जातो. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या कापण्या आता तयार झाल्यात. आता ह्याच पद्धतीने आपण अशा सगळ्याच तळून घेऊया इथं. खूप मस्त आपल्या ह्या कापण्या तयार झाल्या. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या तळून घेऊया पटपट. आता तुम्ही इथं बघू शकता मस्त आपल्या ह्या कापण्या खूप छान झाल्यात. हे बघा मस्त फुगल्यात पण, मऊ पण आहेत. आणि इथं आपण त्याच पिठाच्या थोड्याशा अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवल्यात एक गमतीने, अशा मस्त छान दिसतायत एकदम. लहान मुलांना तर आकर्षण आहे, त्यांना खूप आवडतील. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या पारंपरिक पद्धतीने अगदी कधीही कडक न होणाऱ्या, अगदी पंधरा ते महिनाभर अशा आपण ठेवून जर ह्या चहाबरोबर खाल्ल्या तरी मऊच राहणाऱ्या अशा ह्या कापण्या आपण बनवलेल्या आहेत मस्त. आणि त्याच पिठापासून इथं आपण ह्या छोट्या छोट्या आकर्षक अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर खूप छान ही रेसिपी झालेली आहे माझी. आषाढ महिना स्पेशल ही रेसिपी आपण आज बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या कापण्या घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.